परिवर्तन कला फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं राज्यनाट्य स्पर्धेत एक औरत हिपेशिया भी थी हे नाटक सादर करण्यात आलं. दिग्दर्शकाची नेमकी पकड, उत्तम प्रकाश योजना आणि आशयघन संहिता हे या नाटकाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. परिवर्तन कला फाउंडेशन या संस्थेनं रविवारी सायंकाळी राज्यनाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीत Kolhapur केंद्रावर हबीब तन्वीर लिखित एक औरत हिपेशिया भी थी हे नाटक सादर केलं. या नाटकाला अलेक्झांड्रिया शहरातील चौथ्या शतकाची पार्श्वभूमी आहे. विज्ञान, धर्म, राजकारण यांच्यातील संघर्षाच्या काळात हिपेशिया नावाची एक बुद्धिमान, स्वातंत्र्यप्रेमी आणि संशोधक स्त्री आपल्या तत्वनिष्ठ विचारांसाठी लढते. धार्मिक कट्टरवाद, सत्तेचा दुरुपयोग, अज्ञान आणि हिंसा यांच्या गर्तेत अडकलेल्या समाजात ती विवेकनिष्ठ विचार आणि शिक्षणाचा आवाज उठवते. त्यामुळं तिच्यासोबत हिंसा होते आणि अखेर तिचा बळी घेतला जातो, अशी या नाटकाची गोष्ट आहे. पी सागर यांनी नाटक लिहिताना सहज आणि प्रेक्षकांना समजेल अशी भाषा वापरली आहे. दिग्दर्शक आसावरी नागवेकर यांनी नाटकातील प्रसंगांची रचना अत्यंत प्रभावी पद्धतीनं उभारली आहे. त्यामुळे नाटकाची लय अखंड आणि प्रवाही राहते. कलाकारांची रंगमंचावरील हालचाल, प्रकाशाच्या वापराबरोबरच तयार होणारे दृश्य परिणाम ही दिग्दर्शनातील कौशल्यता कौतुकास्पद आहे. डॉक्टर शंतनू पाटील यांची प्रकाश योजना विशेष परिणामकारक ठरली. प्रकाशाचा रंग, तीव्रता आणि कोन यांचा असा वापर झाला की अनेक प्रसंगांमध्ये प्रकाशच पात्रासारखा जाणवतो. गायत्री कुंभार आणि निरंजन मगदुम यांनी लेव्हल्स आणि बॉक्सच्या सहाय्यानं नेपथ्य उभारलं होतं. अनुया नागवेकर यांची वेशभूषा, सदानंद सूर्यवंशी यांची रंगभूषा आणि भाग्यश्री पारखे यांच्या केशभूषेनं त्या काळातील वातावरण निर्मिती करून पात्रांची वैशिष्ट्य ठळक केली. तर आशिष जाधव आणि शुभम चौगुले यांच्या संगीतानं नाटकातील प्रसंग बनले. हिपेशियाचे वैचारिक व्यक्तिमत्व नेमकेपणानं पकडण्याचा प्रामाणिक प्रयत्न इंद्राणी रेडेकर यांनी केला. लांब पल्ल्याची वाक्य त्यांनी सहज आणि प्रभावी पद्धतीनं सादर केली. महेश भूतकर यांनी साकारलेली सिरिलची भूमिका सुद्धा प्रभावीपणे सादर झाली. चैतन्य कुलकर्णी यांनी सायनिसियसच्या भूमिकेला न्याय दिला. प्रेरणा मोहिते यांचं निवेदन उत्तम झालं. विष्णुदास महाजन, गायत्री कुंभार, अर्जुन पिसाळ, साहिल बारसकर, अथर्व मंगल, मानसी घोरपडे, ध्रुवेश ओसवाल, मिहीर कुलकर्णी, कीर्तिकेश भट, यश गोंगाणे, मयंक राठोड, गौरव शहापूरकर, विक्रम पाटील, वर्षा गुरव, कीर्ती सुतार यांनीही चांगल्या भूमिका केल्या. नाटकाच्या सादरीकरणात समूह समन्वय उत्तमरित्या दिसून आला. एकूणच दिग्दर्शकाचं कौशल्य, उत्कृष्ट प्रकाश योजना आणि टीमवर्क यामुळे हा नाट्यप्रयोग प्रभावी ठरला.